नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला pasantikaram कधी नोंदवता येतील, किती नोंदवता येतील, त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी अंतिम मेरिट लिस्ट कधी लागू शकते किंवा त्या संदर्भात काय नेमकी प्रोसिजर आहे याविषयी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता 10 मार्च 2019 रोजी लागलेली आहे. त्यामुळे pavitra प्रणालीवर रोस्टर आणि जाहिरात देण्याची सुविधा बंद करण्यात आलेली आहे. कृपया याची नोंद घ्यावी असं मित्रांनो या ठिकाणी pavitra पोर्टलवर सूचना आलेली आहे. त्याचबरोबर एकूण बघा, एकूण 12,001 पदांच्या जाहिराती उपलब्ध झालेल्या आहेत pavitra पोर्टलवर आत्तापर्यंत. मित्रांनो, तशी सूचना या ठिकाणी ऑनलाईन आपल्याला पाहायला मिळते. आपण edustaff.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर गेल्यानंतर तब्बल 12,001 पदांच्या जाहिराती उपलब्ध झाल्या आहेत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला pasantikaram नोंदवण्यासाठी टेक्निकल अपग्रेडेशन चालू आहे, त्यामुळे 2 आठवडे वेळ लागू शकतो. ह्या ठिकाणी महत्त्वाची ही माहिती आलेली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. म्हणजे आचारसंहिता लागल्यामुळे तर एक तर मित्रांनो आता जाहिराती बंद होणार आहेत. त्याचबरोबर मात्र pasantikaram नोंदवण्यासाठी टेक्निकल ज्या बाबी आहेत त्या सुधारण्यासाठी 2 आठवडे वेळ लागणार आहे. त्यानंतर आपलं pasantikaram हे अनलिमिटेड या ठिकाणी मित्रांनो नोंदवता येणार आहेत. pasantikaram 20च नोंदवावेत असं या ठिकाणी बंधन राहणार नाही. ही एक महत्त्वाची बाब या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे, आपल्याला ती माहिती मिळालेली आहे. आणि त्यानंतर स्थानिक pasantikaram नोंदवल्यानंतर मित्रांनो आपल्याला अंतिम निकाल आहे तो निकाल लावण्याबाबत निवडणूक आयोगाला विचारणा केल्यानंतर निकाल लावण्यासंदर्भात विचार केला जाईल. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेचं मेरिट लिस्ट लावण्यासाठी मित्रांनो निवडणूक आयोगाला विचारलं जाईल. जर स्थानिक स्वराज्य संस्थेचं मेरिट या ठिकाणी लावणं अशक्य झाल्यास खाजगी शैक्षणिक ज्या संस्था आहेत मित्रांनो त्यांची या ठिकाणी प्रक्रिया पार पाडली जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो आज महत्त्वाचे हे अपडेट्स आलेले आहेत. या महत्त्वाच्या अपडेट्ससाठी मित्रांनो हा व्हिडिओ बनवला होता. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी Education and Techno Knowledge या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा जर व्हिडिओ पाहत असाल तर निश्चित तुम्ही या ठिकाणी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. धन्यवाद.